शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025चा व्हिडिओ आपण पाहतोय. श्री ईश्वर एकनाथ गळवे सर, सेवानिवृत्त हायस्कूल शिक्षक, राहणार मापटेमळा, तालुका आटपाडी, जिल्हा सांगलीसाठी. आता सरांनी मलेशियन डॉर्फ ही जी जात आहे, ओरिजिनल रोपं आपल्याकडे मिळतात, कारण आपली नर्सरी 35 एकरात आहे. 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. महाराष्ट्रात माझ्या 500 बागा नारळ लागलेले आहेत. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे ही बुटकी लोटन जात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुटकी लोटन जातीची माहिती घेणार आहोत, त्याचबरोबर उत्पादन, लागवड अंतर ही सर्व माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मागील आठवड्यामध्ये आपण जे व्हिडिओ पाहिला 10,000 रोपं होती, आता रोपं जाऊन साधारण एक 4,500 ते 5,000 रोपं शिल्लक राहिलेले आहेत. आता नारळ जर म्हटलं तर शाडपळ खाडपळ दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे, त्याचबरोबर बारमाही उत्पादन देणारी जात. आता मलेशियन डॉर्फ नारळ का लावायचा, तर शेतकरी बंधूंना आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती देणार आहोत की बुटकी जात आहे, जमिनीपासून फळधारणा. त्याचबरोबर ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या नारळाला आपल्याला रोप लावल्यानंतर 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होत्या. आज बरेच नर्सरीवाले उंच उंच रोपं देतात, बाणवली जातीची, टेडी जातीची आणि बुटकी जात म्हणून सांगतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह व्हिडिओमध्ये पहा रोपाची उंची. बुटकी लोटन हा शब्द जर घेतला तर आपण क्रॉस पॉलिनेशन, कमी उंचीची रोपं. आता ही जी रोपं आहेत ही रोपं 1.5 वर्षाचं रोप आहे. जे रोप आहे ते 6 पानावरती रोप असतं. आपल्याला लागवडीपासून 2.5 ते 3 वर्षात जमिनीपासून फळधारणा. आता लागवड अंतर ज्यावेळी आपण बांधाला 15 फूट किंवा प्लॉटमध्ये 15 बाय 15वरती करतो आहे, फक्त झिगझॅग पद्धतीने करायची आहे. पहिली लाईन 15 फुटावरती लावल्यानंतर दुसरी लाईन 15 फूट अंतर जे घेतलेलं आहे ते आडवं घेऊन नंतर उभ्या लाईनीमध्ये 7.5 फूट मागं जायचं आहे. त्याला त्रिकोण तयार होतो, झिगझॅग तयार होतो. म्हणजे रोपं समोरासमोर न लावता मागं पुढं लावल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा असा होतो की रोपामध्ये व्हेंटिलेशन, त्याचबरोबर हवा खेळती राहत्या. आणि तसेच ही जी रोपं आपण लावणार आहे ह्याच्यामध्ये पूर्व पश्चिम लागवड करायची आहे. कुठलीही फळबाग लागवड करताना फाउंडेशन हेच आहे की शेतकरी बंधूंनी पूर्व पश्चिम लागवड करायची, जेणेकरून पूर्व पश्चिम केलं की हवा खेळती राहत्या आणि रोपामध्ये वाढ ही चांगली मिळत्या. आता शेतकरी बंधू आपण नारळाची लागवड करणार आहोत. ती शाडपड, खाडपड, दलदलीयुक्त कुठल्याही जमिनीमध्ये केली तरी आपल्याला उत्पादन हे 2.5 ते 3 वर्षामध्ये चालू होतं आहे. आता महाराष्ट्रात माझ्या 500 बागा नारळ लागलेले आहेत. त्यामध्ये आता जी आटपाडीला जी गाडी चालल्या गळवे सर, तर यांच्याच गावाशेजारी निमज म्हणून फाटा लागतो जो पंढरपूर रस्त्याला आहे, तिथं आपल्याला धनाजी पाटील जे पोलीस पाटील आहेत गावचे निमजचे, त्यांची बाग आपल्याला बघता येतील. ज्या शेतकऱ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून 2.5-3 वर्षापूर्वी लागवडी केल्या, आज त्यांच्या बागेला फळधारणा चालू झाले आहेत, चांगलं उत्पादन चालू झालेलं आहे. त्यामध्ये जे शेतकरी असतील, 72 वर्षाचे काका श्री गोवर्धन मुंडे परिवैजनाचे शेतकरी आहेत. कनेरवाडीमध्ये त्यांची नारळाची बाग आहे आणि नारळ चालू झालेले आहेत. 1.5 वर्षातच त्यांनी नारळ चालू झालेले आहेत. कारण खत पाणी घालण्यावरती झाडाची वाढ ही अवलंबून असते. बऱ्याच शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की मी सर्व शेतकरी बंधूंना रोप लागवडीपासून सर्व नियोजन देत असतो. फक्त आपण त्या पद्धतीने जर फॉलो केलं तर आपली बाग ही डेव्हलप होणार आणि आपल्याला उत्पादन चांगलं निघणार. आता नारळामध्ये ह्या ज्या जाती आहेत ह्या सर्व खुज्या, बुटक्या, ठेंगे अशी जात असल्यामुळं आपल्याला कमी उंचीची रोपं. आता माझी नर्सरी 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आज महाराष्ट्रात जे आम्ही एवढ्या लागवडी देतो आहे, मी स्वतः बेईशागरी आहे. आज जे आम्ही लागवडी देतो त्या सक्सेस होण्याचं कारण रोप दिल्यापासून शेतकरी एकदा आमच्याशी कॉन्टॅक्टमध्ये जोडला गेला तर शेतकरी बंधूंना आम्ही जे नियोजन देतो आहे मग त्यामध्ये डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, शिक्षक लोक असतील, बिझनेसमन लोक असतील, त्याचबरोबर शेतकरी बंधू असतील माझे सर्वच मी लोकांना जे नियोजन देतो आहे त्या पद्धतीनं आपण फॉलो केलं तर आपल्या बागा डेव्हलप होतील. आता बाण पाटील जे जालना परतूरचे शेतकरी आहेत, त्यांनी नारळ शेती 1000 रोपं लावलीत, 2.5 वर्षातच फळधारणा चालू झाली. जालन्यामध्ये परतूरमध्ये बाणाची वाडी म्हणून गाव आहे, खेडेगाव आहे, त्या शेतकऱ्यांनी लागवड केली, उत्पादन चालू झालं. त्याचबरोबर महेंद्र ठाकरे म्हणून कळवणचे आहेत, सर्व्हिसला व्यक्ती मुंबईमध्ये शेती करायला वेळ नाही म्हणून त्यांनी नारळ शेती केली. नारळ शेती चांगल्या प्रकारे उत्पादन चालू झालं. आज मोहोळमधले कुरुल कामतीचे 60 वर्षाचे ननवरे काका असतील, जाग्यावरती 30 रुपये नारळ शेती नारळ विकला जातो. नारळ शेती ही फायद्याची शेती आहे. आता चालू झालेली बाग इस्लामपूरमध्ये साखरा गावात एक चॅलेंज असणारी जी बाग मी डेव्हलप करून दिल्या, ज्या जमिनीमध्ये ऊस लावला तर जळत होता अशा ठिकाणी मी ही नारळ शेती सक्सेस करून दिल्या. 12 एकरमध्ये पांडुरंग निकम म्हणून आहेत साखराळ्याचे, जे जयंत पाटलांचं गाव आहे, त्या गावामध्ये आपल्याला लागवड पाहता येईल. त्याचबरोबर आपल्याला कोल्हापूर जिल्ह्यात सरवड्यामध्ये RD Patil असतील, त्यांची पण नारळ शेती आपल्याला पाहता येईल. त्याचबरोबर गोपीनाथ वाघमोडे रिटायर पोलीस कुरुल कामती, त्यांची पण आपल्याला बाग पाहता येईल. त्याचबरोबर वैजनाथ माळी आणि पहिल्यांदा महाराष्ट्रात बाग चालू झालेली हे छोटी रोपं घेऊन. तर ही जी रोपं आहेत ही रोपं साहेबांना तुम्ही जरा काढून द्या की रोपं.
ही जी रोपं आहेत ही रोपं क्रॉस पॉलिनेशन जात आहे. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे संकरित आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे झाडं जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतात आणि आपल्याला उत्पादनाचा जो बेस आहे, आता नारळ शेती जर म्हटलं तर वर्षभर उत्पादन, जसं आपल्याला एक घड तोडल्यानंतर दुसरा घड रिझर्व होतो, तशा प्रकारे नारळामध्ये ज्यावेळी आपण 8 महिन्यामध्ये नारळ पाणी आणि नाही तोडला तर 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. तर शेतकरी बंधू दोन्हीसाठी चालणारी जात आहे. आणि आज आपल्याला जे नारळ उटी, म्हैसूर, तामिळनाडू ह्या भागातनं जे नारळ येतात हे बाजारभाव वाढल्यामुळं आज आपल्या हॉस्पिटलच्या दारामध्ये नारळाची जी किंमत आहे ही 80-90 रुपये, 70 रुपये झालेली आहे साईजनुसार. तर मलेशियन डॉर्फ नारळ का लावायचा, कारण हिची साईज मोठी असत्या आणि आपल्याला पाण्याचं प्रमाण आहे ते 400-450 मिली असतं. वार्षिक उत्पादन जे आहे ते 350 ते 450 नारळ मिळतात. नारळ लावल्यापासून अगदी 8 महिन्यामध्ये नारळ लागला की त्याचं नारळ पाणी नाही तोडलं तर 11 महिन्यात खोबरं तयार होतं. असं 2 in 1 दोन्हीसाठी चालणारी ही बुटकी जात आहे. शेतकरी बंधू जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता जी गाडी लोडिंग चाललेली आहे श्री ईश्वर एकनाथ गळवे सर सेवानिवृत्त हायस्कूल शिक्षक आहेत मापटेमळा आटपाडीसाठी. तर त्या गाडीचं जे लोडिंग चाललेलं आहे ते आपण पाहणार आहोत. अशा प्रकारचं आता शेतकरी बंधू आजच्या डेटला 5 ऑगस्टला 4000 ते 4500 रुपये शिल्लक राहिलेले आहेत. आपल्याकडं नारळामध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन, लोटन, चेनंगी. आता उद्या ह्याच बागेतील आपल्याला वर्ध्यासाठी श्री आलोक बेले सर म्हणून आहेत, ग्रुप शेतीमध्ये 1200 नारळ लोडिंग होणार आहे. तर हे जे व्हिडिओ बनवतो आहे आपण शेतकरी बंधू, हे जास्तीत जास्त शेतकरी बंधूंच्यापर्यंत पोहोचावं हा त्याच्यामागचा उद्देश असतो. आता जी थप्पी लावली जाते ती अशा प्रकारची थप्पी आहे, जेणेकरून शेतकरी बंधूंना रोपं उतरताना पिशवीला धरून उतरायचे आहेत आणि चारचा पट्टा लावायचा आहे, जेणेकरून त्याला पाणी दोन्ही बाजून बसता यावं अशा प्रकारचं. ही जी रोपं आहेत, आता आमचे राजूमामा आता ते नोकरीला जवळजवळ 23 वर्ष झाली इथं आहेत. त्याचबरोबर बडदे अण्णा आता त्यांना 11 वर्ष इथं काम करतात. अशा प्रकारची थप्पीचं जे नियोजन असतं ते त्यांच्याकडे दिलं जातं. त्याचबरोबर आमचे सेल्समन आमच्या नर्सरीचे श्री बनसोडे साहेब, त्याचबरोबर प्रशांत अण्णा मराठे. तर हे जे लोडिंग अशा प्रकारचं करतो आहे आपण, हे लाईव्ह व्हिडिओ बनवण्याचं कारण पुढील 3 वर्षामध्ये नारळ चालू झाल्यानंतर हाच व्हिडिओ आपण कनेक्ट करत असतो. आता नारळ ज्यावेळी आपल्याला 350 ते 450 मिळतात तर सरासरी बाजारभाव हा 30 रुपयानं शेतकऱ्याच्या बांधावरती विकला जातो. आज आपल्याकडे नारळ घेणारे सोलापूरचे कुंभार असतील, आज त्यांना आपण बागा दिलेल्या आहे. त्याचबरोबर रेठरे हरणाक्षेचे काका असतील तर ते जाग्यावरती शेतकऱ्याच्या बागेत जाऊन नारळ घेतात 30 रुपयानं.
आणि शेतकरी बंधूंना एक उत्पादनाचं चांगलं साधन असलेलं ही बुटकी लोटन जात आहे. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नारळ शेती लावा आणि एकरामध्ये 8 ते 10 लाख रुपये वार्षिक उत्पादन. जसा बुंदा वाढत जाईल तसं नारळाचं अवरेज 500 ते 550 नारळ, 600 नारळ पण लागतात. आता हे जर लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर अक्कलकोटला किनीवाडीमध्ये सूर्यकांत माळी जे आहेत त्यांच्या एका झाडाला आता आपल्याला 300-350 फळं लागलेली आहेत. रोप बाग लावून चौथं वर्ष चालू आहे. एकदम साईज मोठी येते. मलेशियन डॉर्फ स्वतः बनवलेले रोपं आहेत. आज महाराष्ट्रात इतर नर्सरीवाले कोणीही बनवत नाहीत, आंध्रात आणून विकतात आणि रोपाची किंमत 40 रुपये नारळ आणून 150-200 रुपयाला विकणं. तर अशा प्रकारे न होता शेतकरी बंधू, ही जी रोपं आहेत ही स्वतः बनवतो आहे, त्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता ह्याच व्हिडिओमध्ये आपण सदाबहार, तैवान पिंक पेरू अशी सर्व रोपं मिळतात. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, त्याचबरोबर बुटक्या लोटनमध्ये green dwarf, green Malaysian, orange dwarf, yellow dwarf, DT, TD अशी सर्व रोपं. आता ह्याच गाडीमध्ये जे ईश्वर गळवे सरांचं लोडिंग होणार आहे त्यामध्ये केशर आंबा इस्रायल पद्धतीनं, सदन पद्धतीनं लागवड असते. 100 रुपये पोच तो आंबा लोडिंग होणार आहे. सुपारी बुटकी मोहितनगर जात आहे, ती पण लावली की 2.5-3 वर्षात चालू होत्या. एका झाडाला 3-3.5 किलो सुपारी मिळत्या. आणि साई सरबती लिंबू, साल पातळ, रस भरपूर आणि बाजारमध्ये चांगला दर मिळणार आणि लिंबू एक्सपोर्ट करणारी साई सरबती लिंबू हे सर्व ह्याच गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. असं प्रत्येक शेतकरी बंधूंना लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन देणारी एकमेव नर्सरी. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.